टाणा. ओय अरे काय करायला लागला?
डाळ खायला.
डाळ खायला लागला. आणि इकडे काय करायला तर
बिस्किट.
बिस्किट
बिस्किट खायला पाण्यात बुडून.
ओ चाबरे होत ना मग तुम्ही बिस्किट खायला म्हणल्यास. आणि एवढे मोठे डाळे हो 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 आता आहे का नाही मला?
नाही तर तुम्हाला
नाही. आणि एवढी मोठी डाळे कुठून आणली? हा
आई नाही आणले तर.
आई गेलती की हरभरा काढायला.
होय.
हं, हरभरा काढायला गेलते का बाबा?
आणि कशाला आणली तर?
अरे आणावं लागतंय काय, आणल्याशिवाय आपल्याला कुठून काय भेटत
हिला आणलेत काय?
हरभरा.
हिला खायला लागली पोरगी.
हा तिला पा लई शिसार लागली ती.
हा
आता मग लय खाऊ वाटतं शिरक हरभर वाटाणा.
म्हणून आणली होय हिच्यासाठी. हा
तिच्यावर काय तुला लहान पाणी तर जायना.
<laughs> अंग बांधलाय नाही आणि हीच खायला लागली नाही की डाळीच.
हा हा.
हा खाय नाही कुठं कोरीची खायली भाकर खाय.
हा आणि डाळे खायली बघू ना बर. ही बघून लेख संपून टाकली सगळी डाळे.
बसलं रे एवढं काय तर बघ ना बरं कुठं.
हाय तुम्ही खाल्ला.
काय ह्याच्यात लय होते ना मग भाजलेली ते बघ अजून तोंड चालूच आहे. तुम्ही तोडा लागला आणि की खाती या.
सारखं दुखू लागले तिचं पोट आणि कंबर आणि कशाची खाती ना उगा आता दोन चार खाऊ लागली तिनं.
हा हा आणि आणि काय करायला लागली या? बारा एकला हुंबायला लागली आणि रडायला लागली.
हा दुखू लागले ना तिचं.
काय व्हायला लागलं का
का हो माझ्या तिचं काय काय दुखायला ग? हा
रात्री लय पोट दुखत, कंबर पोट दुखत होत का?
हा
अचानकच?
हो.
कंबर आणि पोट दुखायला होतं. आता वीस दिवस वीस दिवस आणखी बाकी आहे डिलिव्हरीला.
निम्म्या रात्रीच
निम्या रात्री दुखत होत कंबर पोट.
तर आता दुखू लागले हिचं.
होते का
होतीच का डिलिव्हरी मग? होती काय की डिलिव्हरी बाबा? या दोन चार दिवसात होती वाटायले.
आता? हे साडे मग नाही का मी झोपलेला होतो तर हुंबाय लागली
हा हा दुखू लागले आता ती डिलिव्हरी व्हायची जवळ आले ना तिचं मन, त्यामुळे दुखायले.
मग उठवी जा की आईला हे सांगायचं का रडायचं? तसं दुखायला की इकडे बघ
हुंबाती पण मोठ्या मोठ्या. हा झेंडूबामची बाटली घेतली, परत लावली डोक्याला तिनं.
रडायला लागली या
मग मी देणार बिस्किट तू मग लगेच असं पकडायचं.
रडती लय दुखाय होतं.
लय दुखायलं होतं, अचानकच दुखत होत कंबर पोट
हा मी उठलो बारा वाजता तर बारा वाजता लागली रडायला.
आणि वरून डोकं बी.
हा
भैया.
अय ए काय खायला रे?
हा बिस्किट.
बिस्कुट. हा मला हे गाणं म्हण, नात खुळा गाणं म्हण, कोणचं बी म्हण तुला कोणतं.
दादा कोणता कोणतं? तू भी पेट टिंगा फुटला पडदा फोडून रडत त्याला मी खुला आद्या मी खुला प्रेमाचा मनी टोचला काय
हा आता शाळेतली म्हणा, एबीसीडी म्हणा, एबीसीडी
तू माझा हात सोडला.
आणि A B A B C D एकदा म्हणा.
D F G I J K M U
सगळं ठीक.
हा बघा एबीसीडी साक्षी एकदा चिकूची एबीसी म्हण एकदा डबल.
A for apple.
हा एबीसीडी.
हे दे त्या विषयाकडे भाग आहे.
हा हा हा
A B C D A B C D G F G K M N
करायली ती आता.
<laughs> बघा एबीसीडी त्याची.
बघून येते रे त्याला पुस्तकात बघून येते म्हणा.
A B C D E F G H
हा डबल डबल एकदा. हा double double म्हण एकदा.
I J K L
A B C D G F G I J K M N M N
<laughs> number किती नाही
O P
M N O
A B C D?
O P
P Q R
S T U V.
S T U V W X Z.
होय चाप लय चाप झालाय ना पोरग. आणि दुसरं गाणं एकदा म्हण बरं. उजळणी म्हण, उजळणी.
हा
हं, झालं का?
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस तेवीस चौतीस पस्तीस छत्तीस.
हम्म बघ बघाय चाळीस परत यायला.
खा खाते उलटी हा
आणि ऐ काय सांगायला लागलोय,
काय
दुखायला लागलं की आईला सांगायचं बरं का? हा हो रडत बसते नक्की तुम्हाला सांगत बी नाही. मी म्हणलं उठव, मी बी होतो झोपीमध्ये मला.
एकदा झेंडू मग उठ दिलता की मी मला कुठं झोप असते तरी तिला म्हणते नीट झोप साक्षी, पाणी पी, खोकायल्यास असं रडायल्यास पण रात्री नाही बाबा मला माहिती.
हा
त्यात त्या उठून बघा.
हा दुखायला लागलं म्हणली.
माझं दुखायला होतं ते झोपले होते मी.
मी बी मी बी झोपेमध्ये होतो, रात्री रडायला लागली
हम्म
असं पाहिजे होतं
अचानक मध्ये.
हम्म
घेत असं काय मोठं चिंगम.
तिला काही सांगायचं थोडं आहे.
ए बाई, माणसाला घाबर करीत जा नको, जरा दम धरी जा की.
हा हा हा
ग दुखतंय नाही, दुखतंय ग.
काय करा? हा, काय दुखतंय आता, काय करावं मग, श्वासावं लागतंय.
श्वासाचं असतं थोडं.
तिथून पुढं दुखतच असतंय आता.
ऐन वक्ताला आता हे महिना चालू लागलाय,
हा
नवा महिना चालू लागलाय तेव्हा
हा
मम्मी चालायचं तुम्हाला.
देव वाट देईल ते खरं आहे.
आणि सांगत नाही कुणाला. निक खुई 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 जागेवर बारा वाजता मी म्हणलं रात्री काय झालं, खुई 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 करायला लागली.
हा, ते गिलासात पाणी आहे, ते घे हात धुवाय.
देवाच्याही नाव घ्यायचा जरा,
हा
थांब.
श्री स्वामी
देवाचे ना.
चांगलं आहे का पाणी?
समर्थ हे असं म्हणून जरा थोडा जप करीत पाच दहा मिनिटं
चांगलं आहे पाणी.
हा
कशाला हात देवाय?
दुखायल्यावर.
हा,
ते चांगलं आहे का पाणी? हात देवाय.
ओ हो हो थांब आलो.
अर्धा अर्धा पिऊ आपण.
खराब आहे वाटतं, काय माहित कसलं आहे.
आणखी बोलीला दहा दिवसाने जायचं दवाखान्यात.
काय म्हणते तर कळतंय का?
हा
हो कळतंय.
आणि लढायचं नाही.
मी का मुद्दाम रडते का वा? दुखतंय दुखतंय, मुद्दाम रडते का मी?
हा मुद्दाम रडते का? मग आईला सांग हे काय होतंय.
त्या दिवशी तर लय हुंबायली होती मोठ्या मोठ्यानं.
मी झोपेमध्ये
त्या दिवशी पण हुंबत होती सारखं रात्री
झोपेमध्ये दुखतंय वा.
झोपेमध्ये दुखतो या. हे लय इकडे खायला लागेल नंबर एक मध्ये.
आई त्या गटुड्यात टाकायचं राहू दे, हात धु तुझा.
मम्मी
टाक पोहा उडून ती सगळे पोरे, ते टाक उडून सगळं.
झोप देवाना. भाजून खायची,
हा
भात झालं की भाकर खायची
भाजून खायची वा.
भाजून खायचं का?
नाही का आता?
कच्चे नाही खाऊ वाटत.
कठीण पिते उद्या कवा खावं
अरे
हुंदा कावा खायचं का एकदा सगळं खाऊन टाकायचं ना आम्हाला बी नाही ठेवायचं.
खायचं आता भाकर खायची.
हा
उचलते.
आता खाय टाक खाऊन मग पटपट तेवढं बघू ना.
हा काय राक्षस बिक्षस आहे का खायला?
हा खाऊन टाक पटपट, बघते आहे खाऊन टाक म्हणा तिला.
नगा आता बस खाल्ले थोडे अजून दुखत.
लई नसताय खावय बाई, लगे खरे खायला लागली आता.
हा वाटाण्यानं हरभऱ्यानं दुखत आहे पोट.
आता बघून बरं खाल्लेस ना.
होय.
हा
कुठल्या बघून काय म्हणजे जाणतो.
<laughs>
बघ
काय बोलतीस?
तुम्ही खाल्ला.
जेव्हा काय बनविलंय?
मी काय दिसणार का? भाकरी भाजी.
करायली की भाजी
भाकरे भाजी मेथी.
टाकून दिला आई.
हा तुमच्या आवडीची मेथी.
मला वाटायला लागली तुझी भीती, कधी बी होईन डिलिव्हरी म्हणून मला वाटायली भीती, तुम्ही केली आज मेथी. का नाही रड नको बघ
आता या चार आठ दिवसात होते डिलिव्हरी तिनं.
वाटाय.
हा
हा
लवकर गाडी बघून न्यावं लागते या दवाखान्यात.
हो लवकर बघा. ते बघ तो कशी करते पुन्हा,
हा
लय वेळ बसली की आता एका जागेवर, त्याच्यामुळे तसं होतंय.
हा
जरा फिरत उठून थोडं.
तो काय कशी नाटक करते ते सांग.
फिरायली की ग, शेताला गेलती मग आणखी फिरावत का सारखं?
हा रा रानात गेलती बरोबर आहे.
हॅलो
पाय वसरले ते
बघ ती कसं वळवळ व्हायले,
सुजलेले.
होय पाय अजून चल थोडं जा आता बसली लय वेळ, चल थोडं.
पाय सुजले तर ना.
एक थोडं.
उतरले तर आताच आले रानातून.
हा जरा सुरकुट्या पडल्यात खरं आज रानातून आल्यावर.
हा
हे
हा जरा थोडं वाटायले नुसते बोट जरा दिसायली तर.
आज जरा उतरले तर आज जरा बरं वाट, आज बरं वाटायला लागलं जरा का नाही? आज बी दुखतंय काय बारा वाजता? मी तर म्हणलं काय झालं,
काय सांगून दुखतंय का कवा बी दुखतंय?
मी म्हणलं काय खुई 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 करायला लागली की हळू चढायला लागली मला. ओ ओ केलं दोनदा. मी म्हणलं काय झालं? मी होतो झोपेत, मला जाऊ द्या बाबा ही.
आणि मी तर म्हणलं साक्षी साक्षी तर.
तू तर उठवायचं की हिला कशी करू लागली बघ म्हणून.
मी होतो झोपेत, मला थोडं पुन्हा रडायला लागली. चला द्या बरं जेवाय आता.
तिला काय कळत येडे पोरगी ती आज.
हा काय कळत नाही,
त्या दिवशीला सांगायचं
हा.
सांगायचं दुखायला लागल्यास कोणाला तरी कळत आहे का?
पोटात माझं दुखायले चला संडासला हे म्हणून.
हा कळतंय का?
मग.
हा कळतंय, मग रडायचं नाही, कळतंय तर.
ते.